JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
समाजातील वंचितांच्या सर्वांगीण उद्धारासाठी कार्य करणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचे सारे जीवन म्हणजे एक धगधगता आणि संघर्षपूर्ण असा जीवन प्रवास आहे. जेव्हा स्त्रियांना शिक्षण देणे एक प्रकारे पाप समजले जात होते, तेव्हा ज्योतिबांच्या खांद्याला खांदा लावून समस्त स्त्रीवर्गाच्या जीवनात ज्ञानप्रकाशाचे किरण आणण्यासाठी सावित्रीबाईंनी शेणामातीचे गोळे अंगावर झेलले. अशा सावित्रीबाईंचे विचारकार्य एकपात्री नाट्य माध्यमातून लोकांसमोर मांडण्याचे कार्य युवा समाज कार्यकर्ती संध्या पानस्कर या नेटाने करीत आहेत. नाट्य अभिनयाद्वारे सोप्या भाषेत सावित्रीबाईंचे जीवन विचार उलगडून सांगण्यात संघर्षयात्री सावित्रीबाई हा एकपात्री प्रयोग यशस्वी ठरत आहे. केअरच्या कार्यक्रमातही संध्या यांच्या सादरीकरणाने चांगली प्रशंसा मिळविली. एकपात्री प्रयोग सादरीकरणामध्ये संध्या यांचे पती संदेश गायकवाड यांची त्यांना साथ राहिली. केअर संस्थेच्या 25 वर्षांच्या वाटचालीत या संस्थेने सामाजिकदृष्ट्या जी संवेदनशील माणसं जोडण्याचे कार्य केले, त्यापैकीच संध्या पानस्कर ही माजी विद्यार्थिनी असून ती सामाजिक विषयांवर सक्रिय राहून कार्य करणारी सामाजिक कार्यकर्ती आहे.
आपल्या देशातून बाहेर हाकलून लावावयास हवे. शिक्षण घेऊन आलेत आपल्या देशात. अहो, यांच्यामुळे ज्यांची लायकी नाही ते पण शिकू लागले आणि आता आम्हाच ज्ञान शिकवू लागले आहेत. पहा, शिव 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 शिव. या पती पत्नीने आमचा धर्मभ्रष्ट केला आहे. मुलींची शाळा काढताय. अहो, धर्मद्रोह आहे, धर्मद्रोह. यांना कठोर शिक्षा करावी लागेल. शिव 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 शिव. असं म्हणून शिव्या द्यायचे, शेणा चिखलाचा मारा करायचे. एकदा तर गुंड पण पाठवले होते मारायला, पण आम्ही डगमगलो नाही. वस्ताद लहूजी आमच्या मागे पहाडासारखे उभे राहिले. पण शेवटी ही बातमी आमचे मामनजी म्हणजे
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.